अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास, प्रकरण आठवे, निवेदन जयदेव. त्या बंगल्यातील जयदेवांची खोली आत येणाऱ्यांचं मन प्रसन्न करीत असे. जयदेवांचं वावरणं आणि राहणी वर वर पाहणाऱ्याची अशी कल्पना झाली असती की उत्तम कपड्यात राहणारा, अलिशान बंगल्यात वावरणारा हा एक गुलहौशी आसामी आहे आणि तो समज दूर करण्याचा जयदेवांनी प्रयत्नही केला नसता. इतरांना आपल्याबद्दल काय वाटतं याची फिकीर त्यांनी कधीच केली नव्हती आणि अर्थात वर वर पाहणाऱ्याची नेहमी नजरभुलच होत असते. ऐशोआरामी आणि ख्यालीखुशालीनं दिसणारं आयुष्य हे ग्रॅनाईटवर केलेल्या पॉलिशसारखं होतं, हाताला मुलायम लागणारं, पण ज्याच्या अंतरंगात कातळाचा कठीण गाभा होता. अरुंधतीची हकीकत जयदेवाने ऐकली तेव्हा त्याने आपला बेत बदलला. वास्तविक शहरातला मुक्काम हलवण्याचं त्यांनी ठरवलं होतं आणि अरुंधतीला त्यांची भेट घ्यायला आणखी 2-3 दिवसांचा उशीर झाला असता तर तिची त्यांच्याशी भेट झालीच नसती. मोहनच्या वाड्याला दिलेली एक भेटच प्रकरणातील गंभीरपणा आणि विलक्षण धोका दाखवण्यास पुरेशी होती. मोहनने ज्या कोणाचं शत्रुत्व आपल्यावर ओढवून घेतलं होतं त्याने एव्हानाच मोहनचा नाश का करून टाकला नव्हता, हा प्रश्न जयदेवांच्या मनासमोर आला आणि लगोलग त्याचं उत्तरही आलं. ते कशासाठी तरी थांबले होते, काहीतरी होण्याची वाट पाहत होते. आणि मोहनने अरुंधतीला सांगितलेली हकीकत खरी असेल तर त्यातून एकच अर्थ निघत होता, म्हणजे तिला खोटं सांगण्याची त्याला आवश्यकताच नव्हती.
तर त्यातून एकच अर्थ निघत होता. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही रक्तसंकटाची प्रक्रिया त्याला अजूनही पुढे चालू ठेवायची होती. त्यामागे अनेक आणि सर्वच्या सर्व अघोरी दुष्ट हेतू असू शकत होते, ज्यांची या बिचाऱ्या सद्वर्तनी साध्या दंपतीला कल्पनाही नव्हती. तेव्हा पुढच्या घटनांचाही अंदाज आपोआप आला होता. अरुंधती जेव्हा तिच्या आणि मोहनच्या ठरलेल्या विवाहाची बातमी घेऊन जयदेवांकडे आली तेव्हा त्यांचं निदान आणखीच पक्कं झालं होतं. एका आराखड्यावर हुकूमच या सर्व घटना घडत होत्या. त्या थोपवण्याचा प्रयत्न चुकीचा झाला असता. सुदैव एवढंच की त्यांना खूपच आधी पूर्वसूचना मिळाली होती आणि बचावाची साधनं रचायला वेळ मिळाला होता. मग अरुंधती विवाहाच्या स्वागत समारंभाचं निमंत्रण घेऊनच त्यांच्याकडे आली. ती किती सुखी, किती आनंदी दिसत होती. ती अशी सदैव सुखी समाधानी राहो अशी मनात इच्छा होती, पण ती पूर्ण होण्यास खूप अडचणी येणार होत्या. स्वागत समारंभास जाता जाता त्यांच्या मनात विचार आला, आता मोहनची दुसरी भेट होणार आहे. पहिल्या भेटीच्या वेळी त्यांनी त्याला मोहनावस्थेत घातला होता आणि त्याच्या हालचाली नैसर्गिक राहिल्या नव्हत्या. ठरलेल्या वेळी ते मंडपात हजर झाले, पण लगोलग आत न जाता बाहेरच्या सजवलेल्या प्रवेशद्वारापासूनच त्यांनी आतलं निरीक्षण केलं. गटागटाने लोक जमले होते. कोणाच्या हातात डिश, कोणाच्या हातात ड्रिंक, कोणाच्या हातात सिगरेट असं होतं. मग त्यांची नजर स्टेजकडे गेली, मोहनकडे गेली. माणसांचा त्या दोघांभोवती इतका घोळका होता की मोहनचा चेहरा सारखा झाकला जात होता. आत्तापर्यंत त्यांनी त्याला फक्त एका फोटो प्रतिमेच्या रूपातच पाहिलं होतं. ते जसे स्टेजच्या दिशेनं निघाले तसं अरुंधतीने त्यांना पाहिलं आणि हात उंचावून त्याची जाण दिली आणि मग तिने मोहनच्या खांद्याला स्पर्श करून त्याचंही लक्ष जयदेवांकडे वेधलं. आणि आणि एक अनपेक्षित गोष्ट घडली. पण मागाहून त्यांना समजलं ती खऱ्या अर्थाने अनपेक्षित नव्हती. त्यांचे आधीचे सर्व तर्क याच दिशेने बोट दाखवत नव्हते का? इतक्या अंतरावरूनही जयदेवांना दिसलं की मोहनच्या शरीरावरून एक शहार सरकत गेली. त्याचे डोळे घट्ट मिटले, त्याचा चेहरा विकृत झाला आणि तो तसाच मागे खुर्चीत कोसळला. जयदेव स्टेजपासून मागे सरले, डावीकडच्या दरवाजातून बाहेर गेले आणि तिथेच वरांड्यात थांबले. घटनांच्या त्यांच्या विश्लेषणात योगायोगाला स्थान नव्हतं. कार्यकारण भावाचं नीट आकलन झालं नाही म्हणजे माणूस त्या घटनेला योगायोग म्हणतो, पण जयदेवांच्या मते योगायोग हा शब्दच तर्कदृष्ट होता.
मोहनला आलेल्या अटॅकला कारण असलं पाहिजे. ते स्वतः स्टेजजवळ येताच हा अटॅक आला होता. त्यातून जो काय अर्थ काढायचा तो त्यांनी काढला. 5-1 मिनिटं जाऊ दिल्यावर त्यांनी स्टेजवरून नुकत्याच खाली आलेल्या एका तरुणीला बोलावून घेतलं आणि तिच्याकरवी अरुंधतीकडे निरोप पाठवला की 5 मिनिटांनी तिला जयदेवानी बाहेर बोलावलं आहे. विवाहानंतर ते दोघं मधुचंद्रासाठी तर जाणारच. वास्तविक आपल्यापासून ते दोघं, विशेषतः मोहन, इतके दूर जाणार ही कल्पना जयदेवांना अजिबात पसंत नव्हती. पण येथे तरी त्यांना अगदी नाईलाज होता. अरुंधती बाहेर आल्यावर त्यांनी तिला अगदी बजावून बजावून सांगितलं की जास्तीत जास्त 5-6 दिवसांच्या आत त्यांनी परत शहरात परतलंच पाहिजे. त्यांच्या सुरक्षिततेचा आणि संरक्षणाचा प्रश्न होता आणि अरुंधतीला पुन्हा एकदा तो ताईत दिवसाचे 24 तास जवळ ठेवण्याचं आणि ती वर्णमाला मुखोद्गत करण्याचं स्मरण करून देऊन त्यांनी तिचा निरोप घेतला होता. विवाहाचा क्षण म्हणजे तिच्या आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा क्षण. बिचारी किती खुशीत होती आणि जयदेवांचे शब्द ऐकता ऐकता तिचा चेहरा किती गोरामोरा झाला. तिने निष्काळजीपणाने राहू नये एवढंच त्यांना सुचवायचं होतं. तिला एवढं घाबरवायचं नव्हतं. पण काही वेळाने ती शांत झाली आणि आत गेली आणि जयदेवांचा खडा पहारा सुरू झाला. बाहेर कुठे जाऊन नाही, त्यांच्याच खोलीत बसून. आता त्या खोलीचं काही वर्णन आवश्यक आहे. भेटायला आलेल्यांची ज्या भागात जयदेव भेट घेत असत तो भाग एका पडद्याने अलग केला गेला होता आणि त्या पडद्यामागेच जयदेवांची खरी जागा होती. जयदेवांखेरीज या जागेत कोणालाही प्रवेश नव्हता, पण इतरांचा प्रवेश रोखण्यासाठी त्यांना भक्कम कुलूपबंद दारं किंवा पोलादी गजांच्या सळ्यांची आवश्यकता नव्हती. त्या पडद्याकडे जाणाऱ्याला पावला पावला गणिक आपण एखाद्या उभ्याच्या उभ्या चढ्यावर चढत असल्याची भावना होई. आसपास हवा नसल्यासारखी दमछाक होई. समोरून आणि वरून शरीराचा चोळामोळा करून टाकील अशी एखादी अतिप्रचंड वस्तू आपल्यावर घनगळत कोसळत आहे असा भास होई. हिंस्र श्वापदांचा गुरगुरण्याचा आणि फिसकरण्याचा आवाज कानावर येई. अगदी मी मी म्हणणारी धीराची माणसंसुद्धा दोन पावलावरच थांबत आणि पडद्यापासून मागे सरत. तरीही एखाद्याला सुदैवाने आत प्रवेश मिळाला असताच तर त्याला आत काही विशेष दिसलं नसतं किंवा दिसलं असतं तरी त्यातली विशेषतः त्याला जाणवली नसती.
उदाहरणार्थ, 3 चांदीच्या खुरावर बसवलेलं एक पाषाण पात्र त्याला दिसलं असतं, पण त्याला हे समजलं नसतं की ते चांदीचे खूर 3 वेळा वितळवून शुद्ध केलेल्या चांदीचे आहेत आणि वरचा पाषाण हा अजोईक कालखंडातला, जेव्हा पृथ्वीतलावर एक पेशीय बॅक्टेरियांची सुद्धा निर्मिती झाली नव्हती तेव्हाचा आहे. जीवस्पर्शापासून ती रचना इतकी अलिप्त होती आणि चांदीवर त्याला जी कोरीव नक्षी दिसली असती त्या फसव्या साध्या रेषातून वाहणाऱ्या शक्तीच्या अस्तित्वाची सुद्धा त्याला कल्पना आली नसती. एका शिशवीच्या आणि कोरीवकाम केलेल्या भक्कम उभ्या स्टँडच्या, म्युझियममध्ये फोटो लावले असतात ना तसे, गोलगोल फिरणारे पूर्ण उंचीचे आरसे होते. म्हणजे साध्या निरीक्षकाला ते आरसे वाटले असते, पण अनभिज्ञ माणसाने एकाएकी त्यांच्यासमोर उभं राहून आपली छबी पाहण्यासाठी नजर टाकली असती तर सांगता येत नाही त्याला काय दिसलं असतं ते. ही केवळ 2 उदाहरणं. रोजच्या वापरातल्या माणूस सहजपणे हजारदा हाताळतो अशा अनेक वस्तू त्या खोलीत होत्या. कॅट्स क्रॅडलसारख्या विणलेल्या तलमसुताच्या जाळ्या, शोभेसाठी डेकोरेशन म्हणून लावले आहेत असे वाटणारे रंगवलेले विणलेले कोरीव कामाचे, गवताचे, मातीचे, पत्र्याचे, लगद्यासारख्या इतरही वस्तूंपासून बनवलेले मुखवटे, वेगवेगळ्या आकारांच्या वेगवेगळ्या धातूंच्या घंटा, एखाद्या अतिकुशल डर्मिस्टचं हस्तकाम असलेले अगदी जिवंत वाटणारे गरुड, ससाना यासारखे पक्षी. आणि पण यादी संपणारच नाही. पण येथे वस्तूच्या बाह्य रूपापेक्षा तिच्या वापराचा संकेत खरा महत्त्वाचा होता. उदाहरणार्थ जाळी, जाळी पकडणे, मुखवटा लपवणे, घंटानाद निर्मिती, शिकारी पक्षी हल्ला आणि त्यांच्या मात्रेत फरक होऊ शकत होता. थोडक्यात, अजाणत्याने बेसावधपणे आत पाऊल न टाकण्यासारखीच ती खोली होती. मोहन अरुंधती त्यांच्या शॉर्ट हनीमून नंतर परत आल्याचं जयदेवांना अरुंधतीच्या फोनवरून समजलं. त्या 5-6 दिवसात काही वेडंवाकडं घडलं नाही ही परमेश्वराची कृपा समजायची, त्यांनी मनाशी विचार केला. त्यानंतर जसा जसा एक एक दिवस उलटत चालला तशी जयदेवांच्या प्रतीक्षेला धार चढत चालली. एवढ्यातच काहीतरी होणार आणि त्या प्रसंग मालिकेत हस्तक्षेप करण्याचा त्यांचा क्षण येणार असा त्यांचा अंदाज होता.
त्यांचा अंदाज चुकला नाही. रात्री 10 नंतरचा सुमार होता. आतल्या खोलीत जयदेव बसले होते आणि काही जुन्या हस्तलिखितांचा संदर्भ लावण्याच्या प्रयत्नात होते. बाहेरच्या खोलीतून अनेक काच वस्तू खळखळत फुटल्याचा आवाज झाला. जयदेव लगबगीने बाहेर आले. त्यांना न आवडलेलं काचेचं झुंबर त्यांनी छताच्या एका हुकाला अडकवलेलं होतं. ते सर्व झुंबरच्या झुंबर खाली कोसळलं होतं. लोलक, मणी, काचपात्र सगळ्याचा चक्काचूर झाला होता. अरुंधतीने गळ्यातला ताईत मोडला होता. ताईतात या झुंबराचा फोटो होता. काही एका खास प्रक्रियेने तो फोटो आणि प्रत्यक्ष झुंबर याच्यात तादात्म्यता होती आणि फोटो छिन्न विछिन्न होताच तोच परिणाम झुंबरावरही प्रकटला होता. झुंबर मोडून पडलं होतं. ज्या क्षणाची जयदेव वाट पाहत होते तो क्षण आला होता. अरुंधतीच्या तिच्यावर सोपवल्या कार्यांपैकी अर्धा भाग तर पार पडला होता. जयदेवांना इशारा देण्याचं काम केलं होतं. जयदेव आशा करीत होते की तिला पाठ करून ठेवायला सांगितल्या वर्णपंक्ती ती विसरली नसेल आणि या आणीबाणीच्या विलक्षण मानसिक तणावाच्या क्षणीही तिची स्मृती तिला दगा देणार नाही आणि तिचे उच्चार स्पष्ट, यथायोग्य असतील आणि अचूक असतील. त्याखेरीज त्यांना आवश्यक तो अवधी मिळणारच नव्हता. ती त्या वर्णपंक्तींचा यथायोग्य उच्चार करीत राहणार होती तोपर्यंत प्रत्यक्ष काळच थोपवला जाणार होता. ध्वनिशक्ती, काळशक्ती, विचारशक्ती ही सर्व एकाच आदिशक्तीची विविध रूपं आहेत. काही ठराविक मार्गाने त्यांच्यात आदानप्रदान, रूपबदल, संकोच, विस्तार इत्यादी बदल घडवले जाऊ शकतात. पण त्या क्लिष्ट प्रक्रियेच्या स्पष्टीकरणाची जागा ही खासच नाही. पुढच्या जयदेवांच्या हालचाली झटपट झाल्या. मोहन अरुंधती यांचा फोटो टिपॉयवरच होता. तो जयदेवाने उचलला. त्या चांदीच्या खुरावर उभ्या असलेल्या पाषाण पात्रात ठेवला. पाषाण पात्र स्फटिकासारख्या स्वच्छ पारदर्शक पाण्याने भरलेलं होतं. फोटोला मागे लावलेल्या लोखंडी वजनामुळे फोटो द्रवाच्या तळाशी गेला. त्या द्रवात जयदेवाने एक अत्यंत उग्र पण सुगंधी वासाची कुपी ओतून रिकामी केली आणि शेजारचाच एक जवळजवळ 1000 वॉटचा फ्लड लाईट लावून त्याचा प्रखर झोत त्या काच पात्रातील द्रवावर सोडला. पुढच्या 5-7 मिनिटातच त्यांनी कपडे बदलले. अशावेळी बरोबर नेण्यासाठी कायम तयार करून ठेवलेली बॅग उचलली आणि बंगल्यातून ते बाहेर पडले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.